सर, रिलायन्स जिओमधून स्वाती बोलत आहे सर. हा कॉल तुम्हाला सर्व्हिस रिगार्डिंग कॉल सर जिओकडनं. काय प्रॉब्लेम येतो आहे तुम्हाला?
आमच्या गावचा हत्ती तुमच्या अंबानी मालकानं घेऊन गेला.
तर तुम्ही हा नंबर पोर्ट का बरं करताय सर?
अहो सांगतोय ना मॅडम, आमच्या गावात हत्ती होता पाळीव एका मठाचा, आमच्या संस्थेचा. ते हत्ती तुमच्या वनतारा ह्याच्यात जंगलात घेऊन गेले अंबानी मालकाने तुमच्या. हां, आणि आता असे भरपूर आमच्या गावातले सगळे पोर्ट होणार आहेत तुमचे jioचे सगळे जे सिम आहेत ना ते सगळे पोर्ट होणार आहेत बऱ्यापैकी.
अच्छा.
हे पहिला धक्का आहे तुमच्या jioला, अंबानीला.
अच्छा.
आता सध्या तरी आम्ही दुःखातच आहे, कारण आमच्या घरातला एक व्यक्ती गेल्यासारखं आमच्यावर एक दुःखाचं संकट आलेलं आहे.
हो, मान्य आहे. बरोबर आहे, बरोबर आहे सर.
त्याच्यामुळं आम्ही कार्ड आम्ही फोल्ड करताय. ते अंबानीबद्दल मेसेज पाठवा अगर न पाठवा, आता तर आम्ही फोल्ड केलेलंच आहे.
हो, पण पोर्ट नका करू ना सर. मान्य आहे त्यांच्या मान्य आहे की त्यांना खूप तुम्हाला प्रॉब्लेम होतो आहे सर, पण त्याच्यावर पण हा पॉलिटिकल इश्यू आहे सर, याच्यावर रेझोल्युशन होईल काही ना काही.
नाही नाही मॅडम मॅडम हां. नाही, पॉलिटिकल पॉलिटिकलचा इश्यूचा काही नाही मॅडम. हे आमच्या कुटुंबातलं आम्ही लहानपणापासून सांभाळायला एक व्यक्ती आमच्या घरात नेल्यासारखं त्या अंबानीने घेऊन गेलेला आहे आणि कशाला त्याचा आम्हाला कार्ड पाहिजे? आमच्या पूर्ण भावने भावनेशी भावनेशी पूर्ण अंबानी खेळलेला आहे.
त्याच्यावर पण काहीतरी रेझोल्युशन होईल सर.
त्याच्यामुळं आम्हाला ते कार्ड बंद कराय म्हणजे फोल्ड.
स्थानिक लोकांसाठी हा केवळ हत्ती नसून त्यांचा प्राण होता आणि तो त्यांना हत्तीला ते लोक देवासारखे मानत आणि खरंच तो देव होता. अशा देवाला तुम्ही दुसऱ्या राज्यामध्ये का जाऊ दिलं, असा सवाल सरकारला स्थानिक लोकांनी केला. यावर त्यांना उत्तर भेटेलच अशी आशा आहे.